अक्कलकोट रोड कोंडानगर येथील इंडस्ट्रियल एरियामध्ये वीज वितरण कंपनीच्या बेजबाबदार आणि निष्काळजीपणामुळे या भागातील उद्योजकांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. MIDC आणि त्यांच्या लगत असलेल्या उद्योगांना प्रोत्साहन मिळण्यासाठी राज्य सरकारने इंडस्ट्रियल एरिया घोषित करून त्यांना सुरळीत आणि सुरक्षित वीज पुरवठा करण्यात येत होता. पण गेल्या काही दिवसांपासून MIDC आणि कोंडानगर येथील इंडस्ट्रियल एरियाला वीज वितरण कंपनीकडून दिवसातून 4 ते 5 वेळा वीज पुरवठा खंडित करण्यात येतोय. विजेचा पुरवठा कधी कमी तर कधी जास्त, यामुळे या भागातील असलेल्या उद्योजकांना आर्थिक फटका बसतोय. बुधवारी वीज वितरण कंपनीकडून कोंडानगर येथील इंडस्ट्रियल एरियात विजेचा लपंडावामुळे या भागात व्यवसाय करणाऱ्या अनेक व्यावसायिकांचं लाखो रुपये किंमत असलेलं उपकरण, कॉम्प्युटरवर चालणाऱ्या उपकरणांचं नुकसान झालंय. वीज वितरण कंपनीच्या अंधाधुंद वीज पुरवठ्यामुळे आमचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. तो वीज वितरण कंपनीने भरून द्यावा अशी मागणी या भागातील व्यावसायिकांनी केली आहे.
नमस्ते, मी गारमेंट प्रिंटिंग व्यवसायामध्ये साईराम डिजिटल येथून बोलत आहे. राहणार अक्कलकोट रोड, कोंडानगर येथून बोलत आहे. दिवसातून 4 ते 5 वेळा लाईट जाण्याचं इथं व्यवस्था नाही आहे. तर त्या कारणाने आज माझ्या मशीनला जवळपास 1 लाखाचा तोटा झाला आहे. ह्या गोष्टीला हे MSEB कारणीभूत आहेत की कोण कारणीभूत आहे, मला हा प्रश्न पडलेला आहे.
दिवसातनं नाही नाही म्हणलं तर 5 वेळा लाईट जाते आणि अर्धा तास थांबते, गेली की 1 तास जाते. नंतर ना लाईटसाठी फोन केलं की टाळाटाळत कारणं देतात.
फोन कोणीच उचलत नाही, त्याचं प्रत्युत्तर कोणी देत नाही. मग महावितरणला आम्ही 1 लाखाचा डिपॉझिट भरून थ्री फेजचं कनेक्शन घेतोय, तर ते काय कुठल्या पद्धतीनं काम आहे हे? आता हे कोणाला विचारायचं याचा जाब? आता 1 लाख रुपये जे आम्हाला नुकसान आलेलं आहे त्याचा कारणीभूत कोण आता?
हे बघा, 1 लाख मशीनचा प्रॉब्लेम झाला, 1 लाखाचं नुकसान भरपाई आता कोण देणार आहे मशीनचं?
ते पण गणपतीच्या सीझनमध्ये आमचं काम चालू असताना आता इथं मंडळांची मारामारी असते ह्या कामामध्ये.
वीज वितरण कंपनीला ग्राहक दर महिन्याला आपलं विद्युत बिल नियमित भरतो. सुरळीत आणि सुरक्षित वीज पुरवठा करण्याची जबाबदारी वीज वितरण कंपनीची आहे. वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे एखाद्याचं नुकसान होत असेल तर तो नुकसान भरपाई मागण्याचा अधिकार वीज ग्राहकाला आहे. त्या अनुषंगाने जर मागणी ग्राहक करत असेल तर याचाही विचार वीज वितरण कंपनीने करावा अशी मागणी जोर धरते आहे. सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल व मधुमेह चिकित्सा केंद्र. आजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात मधुमेह, रक्तदाब रुग्णांचं प्रमाण वाढलंय. या रुग्णांवर साखरपेठेतील यांच्या मेडिसिटी हॉस्पिटल आणि डायबिटीस केअर सेंटरमध्ये योग्य सल्ला व मार्गदर्शनासह वैद्यकीय उपचार दर रविवार सकाळी 9 ते 12 या वेळेत मधुमेह रुग्णांसाठी मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. उपलब्ध सोयी: ECG, X-ray, echo, ऍडमिशनची सोय, ओबेसिटी सेंटर. पत्ता: सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल, 360, साखरपेठ, नागरी बँकेजवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 9420088841, 9404928445.